shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्वामी संदेश पाहणार आहोत. आजच्या स्वामी संदेशामध्ये श्री स्वामी समर्थ महाराज कसे पाठीशी असतात ते पाहणार आहोत. देवाचे लक्ष आपल्यावर कशा प्रकारे असते ते पण पाहणार आहोत. जित्या जागत्या जगामध्ये माणूस माणसासारखा सोडून जनावरासारखा वागू लागला आहे व जनावर जनावरासारखे सोडून माणसासारखं वागून माणुसकी दाखवत आहेत, माणुसकीचा कर्तव्य पार पाडत आहेत. घरात असणाऱ्या मांजर, बैल, शेळी, बकऱ्याला सुद्धा घरातील व्यक्तीविषयी आपुलकी, जिव्हाळा, प्रेम असते व ते त्यांच्या हावभावातून आपल्याला जाणवत असते व दिसतही असते. मात्र माणसाचं हातचं द्या, बोटचं द्या, काळ्या डोक डोशकीचा माणूस खाऊन घेऊन हरामी होत आहे असं आपल्याला दिसत आहे. हरामी करत स्वतःच्या धर्माशी, माणसाशी बैमानी करत असलेला आपल्याला दिसत आहे. तेव्हाच ज्यांनी अख्खे आयुष्य समाजासाठी वाहिले अशा माणसाला माणसासारखं जगता यावे यासाठी संपूर्ण आयुष्य त्याने पणाला लावलेलं असते. असं घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याची जाणीव नाही व हिनमिन दिंडमंदीच्या दोन पैशासाठी स्वतःला विकून स्वतःचा स्वाभिमान जागृत न ठेवता विकला जातो व एक एका लाचखोर अंगात पात्रता नसताना स्वतःच्या स्वार्थासाठी उभे असणाऱ्या व्यक्तीला, निसक्या खांद्या कांद्याला, नासक्या कांद्याला, बिनअकलीच्या कानोब्याला मतदान करून सत्तेवर आणतात आणि नंतर स्वतःच्या पायावर स्वतःच कुऱ्हाड मारत अख्खे पाच वर्ष चुपचाप राहतात. अशा शेवटी भटजी लाटजी मतदान करत सत्ता यांच्या हाती देत असतात. ते करू नका व गुन्हेगारीला आळा बसेल, घटनेचे उल्लेख होणार नाही, स्त्री जातीला मानसन्मान मिळेल, आपले हक्क आपल्याला मिळतील, शिक्षणाची संधी उपलब्ध होतील, माणसाच्या स्वातंत्र्यावर निर्बंध लादले जाणार नाही व वाईट वागण्यावर कारवाई होणार नाही व हित जपले जाणार, असे माणसाला माणूस म्हणून जगता येणार असे सत्तेवर येणारे सरकार सत्तेवर असावे. हे स्वतःसाठी नाही तर जनतेसाठी जगणारे असावे. ते स्वतःचे घर भरणारे नसावे तर जनतेने घराघरात योजना पोहोचवणारे व राबवणारे असावे. त्यामुळे विचार करा आणि ती व्यक्ती या प्रकाराची आहे काय आणि त्यानुसार मतदान करा व हे जा जाना व जगा आणि दाखवून द्या जगाला आपल्या मनगटातली भीमशक्ती. दिवसभर आपण कोणतेही कार्य करो, देव आपल्याला पाहत असतो. एक छोटीशी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. एके दिवशी सकाळी दरवाजावरची बेल वाजली आणि एका माणसाने दरवाजा उघडला. तेव्हा त्याला दिसले की एक आकर्षक बाध्याची व्यक्ती स्मित हास्य करून त्याच्यासमोर उभी आहे. तो म्हटला, बोला, काय काम आहे? तो म्हणाला, ठीक आहे भाऊ, तुम्ही रोज माझ्यासमोर प्रार्थना करता म्हणून मी तुम्हाला आज भेटायला आलो आहे. मी म्हटले, माफ कर, मी तुम्हाला ओळखले नाही. तेव्हा तो माणूस म्हणाला, बंधू, मी भगवान आहे.
तू रोज माझी प्रार्थना करतोस म्हणून मी आज पूर्ण दिवस तुझ्याबरोबर राहणार आहे. मी चिडत म्हटलं, ही काय मस्करी आहे? अहो ही मस्करी नाही, ही सत्य घटना आहे. फक्त मीच तुला दिसणार आहे, बाकी घरातल्या कोणत्याही व्यक्तीला मी दिसणार नाही. तुझ्याशिवाय मला कोणीही पाहू शकणार नाही आणि मी तुला जे काही बोलत आहे ते पण कोणालाही ऐकू जाणार नाही. काही बोलणार इतक्यात मागून आई आली. एकटा काय उभा आहेस? इथं काय करतोस? चल आत, चहा तयार आहे, आत येऊन चहा पी. आईला काही तो काही दिसला नाही असं मला वाटलं. आईच्या या बोलण्यामुळे आता या आगंतुकच्या बोलण्यावर थोडा विश्वास होऊ लागला. माझ्या मनात थोडी भीतीही होती. चहाचा पहिला घोट घेतल्याबरोबर मी रागाने ओरडलो, अगं आई, चहामध्ये इतकी साखर रोज रोज का घालतेस? एवढे बोलल्यानंतर मनात विचार आला की जर आगंतुक खरोखर भगवान असेल तर त्याला आईवर रागावलेलं आवडणार नाही. मी मनात मनाला माझ्या शांत केले आणि समजावले, अरे बाबा, आज तू नजरेत आहेस, थोडेसे लक्ष दे. बस मी जिथं असेन प्रत्येक ठिकाणी ते माझ्या आले. थोड्या वेळाने मी आंघोळीसाठी निघालो तर ते सुद्धा माझ्यापुढे आले आणि मी म्हटले, प्रभू इथे तरी एकट्याला जाऊ द्या. तो जिथं जिथं जात होता त्याच्या प्रत्येक ठिकाणी प्रभू त्याच्यासोबतच येत होते. मग त्या व्यक्तीने अंघोळ केली, तयार होऊन तो देव मी देवपूजेला बसलो. पहिल्यांदा मी परमेश्वराची मनापासून प्रार्थना केली, कारण आज मला माझा प्रामाणिकपणा सिद्ध करायचा होता. ऑफिसला जाण्यास निघालो. प्रवासात एक फोन आला. फोन उचलणार इतक्यात आठवले की मा आज माझ्यावर प्रभूची नजर आहे. गाडी बाजूला थांबवली, फोनवर बोललो आणि बोलत असतानाच म्हणणार होतो की या कामाचे पैसे लागतील, पण का कोण जाणे तसे न बोलता म्हटले, तू ये, तुझे काम होऊन जाईल आज. ऑफिसमध्ये पोहोचल्यावर मी माझे काम करत राहिलो. स्टाफवर रागवलो नाही किंवा कुठल्याही कर्मचाऱ्यावर बरोबर वादविवादही केला नाही. रोज माझ्याकडून विनाकारण अपशब्द बोलले जायचे, पण त्या दिवशी मी तसं काहीही केलं नाही. न बोलता काही हरकत नाही, ठीक आहे, होऊन जाईल काम असे म्हणत सहज सर्व कामे मी दिवसभर करत राहिलो. आयुष्यातील हा पहिला दिवस होता ज्या दिवशी माझ्या दिनचर्येत राग, लोभ, अभिमान, दुष्टता, अपशब्द, अप्रामाणिकपणा, खोटेपणा कोठेही दिसला नाही. संध्याकाळी ऑफिसमधून निघून मी घरी जायला निघालो. कारमध्ये बसलो आणि बाजूला बसलेल्या प्रभूला मी म्हणालो, भगवान सीट बेल्ट बांधा, तुम्ही पण नियमांचे पालन करा. यावर प्रभू हसले. माझ्या आणि त्यांच्या चेहऱ्यावर समाधान होते. मी घरी पोहोचलो. रात्रीच्या भोजनाची तयारी झाली. मी जेवायला बसलो. प्रभू प्रथम तुम्ही घास घ्या, मी असे बोलून गेलो. त्यांनीही हसून घास घेतला. जेवण झाल्यानंतर आई म्हणाली, आज पहिल्यांदा तू जेवणाला नावं न ठेवता, काही दोष न काढता जेवण केलास. काय झाले? आज सूर्य पश्चिमेकडे उगवला की काय? मी म्हटले, आई, आज माझ्या मनात सूर्योदय झाला. रोज मी फक्त अन्नच खात होतो. आज प्रसाद घेतला. माता आता प्रसादात कधी काहीच उणीव मी काढणार नाही. थोडा वेळ शतपावली केल्यानंतर मी माझ्या खोलीत गेलो आणि निश्चिंत व शांत मनाने उशीवर डोके टेकवले. झोपी जाण्यासाठी प्रभूंनी माझ्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला. म्हणाले, आज तुला झोप येण्यासाठी संगीत किंवा औषध किंवा पुस्तकाची गरज भासणार नाही. खरोखरच तुला खूप गाढ झोप लागेल. आणि हे सगळं दृश्य आठवून खरोखरच त्या व्यक्तीला खूप शांत झोप लागली. ज्या दिवशी आपणास कळेल की तो पाहत आहे, आपल्या हातून सर्व काही चांगलेच घडेल. या कथेवरून जर तुमच्या जर काही लक्षात आलं असेल तर तुम्हाला नक्कीच कळेल की जर तुम्ही दिवसभरात कर्मचारी असाल किंवा कोणतंही तुमची जॉब असेल, दिवसभर तुम्ही काम करत असताना जर ह्या गोष्टीप्रमाणे जर तुम्ही मना शांत मनाने न रागवता न चिडचिड करता जर दिवसभर काम केलात तर तुम्हाला कुठलंही काहीही तुमच्यावर अडीअडचण येणार नाही. प्रभू श्री स्वा स्वामी समर्थ महाराज नक्कीच तुमच्या पाठीशी असतील. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला पण विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.